काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, ब्रह्मानंदांनी घरी जाताच जराजर्जर झालेल्या आपल्या मातोश्रींना पाहून तिच्याजवळ जाऊन माय असे म्हणून त्यांनी मातोश्रीस नमस्कार केला. जीवबाईंना संतोष झाला, पण अनंताने नमस्कार केला असेल याची जाणीव त्यांना झाली नाही. महाराष्ट्रातीलच कोणी साधू आले आहेत या भावनेने त्यांनी आपल्या सुनेला त्या साधूस फलाहार देण्यास सुचविले. तेव्हा ब्रह्मानंदांनी तुम्हीच द्या, दुसऱ्याच्या हातचा मी स्वीकारणार नाही असे शुद्ध मराठीत सांगितले. जवळ असलेल्या यांच्या अग्रजांनी त्यांचा अभिप्राय ओळखला व त्यांना फलाहार देण्यास आपल्या आईस विनविले. वृद्ध जीवबाईंनी स्वहस्ताने त्यांना फलाहार दिला. ब्रह्मानंदांनी त्यांना स्पर्श करून त्याचा स्वीकार केला. मी येतो असे सांगून पुन्हा एकवार मातोश्रीस वंदन केले व ते विठ्ठल मंदिरात परतले. मातेच्या दर्शनाने व फलाहार सेवनाने त्यांना इतका परमावधीचा आनंद झाला की त्या भरातच ते निद्रावश झाले. दुसऱ्या दिवशी 2 तास रात्र असतानाच ते उठले व ऐन संकटकाली आपण प्राणत्यागास तयार झाल्यावेळी जिने आपले रक्षण केले त्या मार्गदर्शक कुलदेवतेच्या बनशंकरीच्या दर्शनाच्या ओढीने त्यांनी तिकडे प्रयाण केले व दिवस उगवून 1 तास झाला असेल नसेल अशा समयास ते तेथे पोहोचले. गेल्याबरोबर श्री शाकंभरी देवीचे प्रथम त्यांनी दर्शन घेतले. नंतर तेथील पुण्यप्रद अशा पुष्करणीत स्नान केले. नंतर श्री शाकंभरी मातेची मनोभावाने पूजा केली. अखेरीस अनेक स्तोत्रे म्हणत म्हणत नमस्कार करत करत त्यांनी बऱ्याच प्रदक्षिणा घातल्या. त्या रात्री त्यांनी तेथेच मुक्काम केला व दुसऱ्या दिवशी सकाळी तेथून प्रयाण करून मधुकरी भिक्षान्न मिळवून ते परत तेथे आले. मधुकरी भिक्षान्न पुष्करणीत बुडवून श्री शाकंभरी देवीस त्यांनी समर्पण केले व तिच्या आज्ञेने आपले भोजन उरकले. नंतर तेथून निघून त्यांनी जवळचे अग्निरथ स्थानक गाठले व अग्निरथात बसून सायंकाळी ते गदगला येऊन पोहोचले.
गदग गावी त्यांना पूर्वपरिचित असलेल्या त्रिकुटेश्वर मंदिरात त्यांनी वस्ती केली. श्री त्रिकुटेश्वराला त्यांनी साष्टांग नमस्कार घातला व भावयुक्त अंतःकरणाने स्तुतिपर असे कवन म्हटले. शंभू कैलासीचा राजा त्यासी नमस्कार माझा. अंकी शोभे पार्वती पुढे नाचे गणपती. गळा भुजंगाची माळा रामनामा वाचुनी भोळा. ब्रह्मानंद पावे शमन रामकृपे विषय वमन. अशा प्रकारे महेशाची स्तुती करून ती रात्र त्यांनी तेथेच घालविली. दुसऱ्या दिवशी तीर्थात स्नान करून संध्यादी आन्हिक व त्रिकुटेश्वराची पूजा त्यांनी आटोपली. दुपारच्या वेळी जवळच्या चार घरी जाऊन मधुकरी भिक्षान्न आणून श्री त्रिकुटेश्वरास नैवेद्य समर्पण करून त्या अन्नाचे भोजन केले. तेथून ते जे निघाले ते ज्या श्री व्यंकटेशाने त्यांना तीर्थाटनाचा व सद्गुरुशोधाचा मार्ग दाखवून उपकृत केले होते त्या श्री व्यंकटपतीच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र व्यंकटापूर येथे आले. तेथे येताक्षणीच प्रथम त्यांनी श्री लक्ष्मीपतीचे अतृप्ती दर्शन घेतले व त्या दर्शनाने ते इतके आनंदभरीत झाले की जणू काय त्यांना सद्गुरुनाथांच्या आदेशाची विस्मृती झाल्यासारखे भासू लागले. कारण सर्व काही बाजूस सारून त्या दिवसापासून ते एकांत सुखाचा अनुभव चाखत तेथेच वास करू लागले. नंतर काही दिवसांनी याच व्यंकटपतीच्या सानिध्यात राहून सद्गुरुनाथांच्या आज्ञेप्रमाणे उपासना मार्गाचे व लोकसंग्रहाचे कार्य हाती घ्यावे असा विचार त्यांच्या डोक्यात घोळू लागला. परंतु श्रीरामरायाची तशी इच्छा नसावी असे वाटते. म्हणूनच की काय ब्रह्मानंदांचा शास्त्राभ्यास पूर्ण झाल्यावर त्यांच्या बंधूंनी त्यांच्या लग्नाचा विचार चालविल्यावेळी त्या उसाभरीत न पडता भगवच्चिंतनात विरक्तीने ते काल घालवीत असल्याचे माहीत असलेला व त्यांचे पुराण श्रवण करून भारावून गेलेला शके 1804 मध्ये श्री व्यंकटपतीचा प्रसाद घेऊन तीर्थाटनास जाण्यापूर्वी ब्रह्मानंदांनी बेलधडीस जो भागवत सप्ताह केला होता त्या सप्ताहास हजर राहून त्यांच्या ठायी दृढ विश्वास उत्पन्न झालेला बेलधडी ग्रामस्थ एक भाविक 10 वर्षानंतर ब्रह्मानंद पदवी प्राप्त करून घेऊन तेच श्री व्यंकटापुरास परत आले असून तेथे वास करीत आहेत अशी बातमी ऐकून बेलधडीहून मुद्दाम त्यांच्या दर्शनास श्री व्यंकटापूर क्षेत्री गेला. ब्रह्मानंदांना त्याने साष्टांग वंदन केले व काही कुशल प्रश्न विचारून त्याने अतिनम्रपणे त्यांना कृपा करून आपण बेलधडी येथे येऊन वास करून आम्हास उपकृत करावे अशी विनंती केली. यावर ब्रह्मानंद गुरूंनी पाहू, श्रीरामरायाची जशी इच्छा असेल तसे होईल असे सांगून त्याचे समाधान करून त्याची बोळवण केली. ब्रह्मानंद आता जीवनमुक्त झाले होते. तशा स्थितीत सुमारे 2 महिने ते तेथेच राहिले. नंतर जवळच असलेल्या कपत डोंगरावर जाऊन अनुष्ठान करावे असा विचार करून त्यांनी श्री व्यंकटेशाची सेवा पूर्ण केली व ते कपत डोंगरावर गेले. अर्थात तेथे जनसंपर्क नव्हताच.
तथापि जनसंपर्काचा पूर्ण अभाव असेल अशी एक अवघड गुहा हुडकून तेथे ते वास करू लागले. असो. साधकहो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज इतक्या अवघड जागी जरी तपश्चर्या करत होते तरी त्याची कुणकुण कडगोळ गावच्या आपटे घराण्यातील श्रीनिवास नावाच्या एका मुलाला लागली. त्याने पुढे काय केले हे आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.